हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण Saravsanch चाळीस करणार आहोत. ठीक आहे, त्याच्यातला जो पहिला प्रश्न आहे, रेषा एल काढा. रेषेबाहेर कुठेही पी बिंदू घ्या. गुन्ह्याच्या मदतीने आपल्याला रेषा पी क्यू ही रेषा एलला लंब आपल्याला रेषा काढायची आहे. तर गुन्ह्या म्हणजे आपल्याला माहिती आहे, हा ह्या गुन्ह्याच्या सहाय्याने करायचं. ठीक आहे, हा गुन्हा किंवा हा, ह्या दोनपैकी काही पण वापरायचा आणि करायचं. तर पहिले आपण रेषा एल काढू. पेन्सिलच्या मदतीनेच काढायचं आहे आपल्याला. याला नाव द्यायचं आहे, तर एल नाव द्यायचं. हा एल, रेषा एल आहे. आता आपल्याला कुठे पण पी बिंदू घ्यायचा, इथं नाव दिलं पी. ठीक आहे, इथं पी नाही आहे, पी नाव मी इथं दिलं. आता गुन्ह्याच्या साहाय्याने, गुन्ह्याच्या साहाय्याने म्हणलं तर हा गुन्हे आहे, ह्या रेषेवर सरळ ठेवायचा आणि ह्या गुन्ह्याच्या साहाय्याने आपल्याला एक लंब रेष काढायची. ठीक आहे, रेष काढली आणि याला रे ह्या रेषेला द्यायचं नाव पी क्यू द्यायचं. सॉरी, हे पी हे इथं इथं क्यू नाव द्यायचं, पी क्यू असं नाव दिलं. पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न आहे, रेषा ए बी काढा. ए बी रेषा आपण काढू, इकडे काढू आपण रेषा ए बी काढू. कितीची आहे ते नाही सांगितलं आपल्याला, त्याच्यामुळे आपण कितीची पण काढू शकतो. रेषा ए बी काढली आपण, जसं सांगितल्याप्रमाणे आपल्याला एका एका टोकाला ए नाव देऊ, तिकडे बी नाव देऊ. रेषेबाहेर कुठेही यम बिंदू घ्यायचा, म्हणजे ह्या रेषेच्या बाहेर कुठेतरी आपल्याला यम बिंदू घ्यायचा. कंपास व पट्टीचा वापर करून एल एम ही रेषा ए बीवर लंब काढायची आपल्याला. हा कंपास म्हणलं तर हा कंपास. ठीक आहे, त्याच्यानंतर मग काय करायचं आपल्याला, पहा इथे ह्या ह्या बिंदूवर ठेवायचं आहे, एक इकडं मार्किंग करायची आणि एक, एक आपल्याला मार्किंग इकडच्या साईडला करायची. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या दोन मार्किंग आल्याच्यानंतर हे अंतर असंच राहू देतो मी आणि खालच्या साईडला पण मार्किंग करून घेतो. इकडं एक मार्किंग केली, ह्या टोकाला ठेवून ह्या इथं जी मार्किंग आली तिथेच ठेवायचं आहे आणि ह्या टोकाला एक करतो. ठीक आहे, व्यवस्थित आलं नाही इकडच्या साईडनं तर त्याच्यामुळे मी अजून एकदा मार्किंग करतो. ठीक आहे, आता आपल्याला इथे एक बिंदू मिळालेला आहे की नाही, इथे एक बिंदू मिळालेला आहे. ह्या बिंदूला आणि ह्या यमला जोडायचं आहे आपल्याला, ह्या दोघांना जोडायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आणि हा लंब झालेला आहे आपला.
याला आपण कोणतं तरी नाव देऊ, इथं एम आहे तर इथं एन नाव देऊ. ठीक आहे, अशा प्रकारे पहिले दोन झालेत आपले, पहिले दोन. आता तिसरा आहे आपला पाच पॉईंट पाच सेमी लांबीचा रेख ए बी काढून तो कंपास व पट्टीच्या साहाय्याने, कंपास म्हणलं तर अजून हा कंपास हाच आहे आणि पट्टीच्या साहाय्याने, दोन्हीच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं, <clears throat> लंबरेषा काढायची, दुभागायचं आहे, सॉरी दुभागा. दुभागा आपण प्रथम सत्रामध्ये पण पाहिलेला आहे. ठीक आहे, पाच पॉईंट पाच लांबीची एक रेषा काढतो मी, पाच पॉईंट पाच मोजून घ्यायची. हां, पाच पॉईंट पाच इथं सांगितलं असल्यामुळे मोजून घ्यायची. हे बघा, हे एक दोन तीन चार पाच आणि हे पाच पॉईंट पाच एक रेषा काढलेली आहे. ठीक आहे, याला नाव काय द्यायचं, ए बी नाव द्यायचं आहे. इथं ए आणि इथं बी आणि इथं लिहायचं पाच पॉईंट पाच सेमी असं आपल्याला लिहायचं. पण व्यवस्थित लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, एका टोकावर ठेवायचं, हे अर्ध्याच्या वरी अंतर घ्यायचं, हे अंतर अर्ध्याच्या वरी घ्यायचं आहे. वरच्या साईडला मार्किंग करायची आणि खालच्या साईडला पण मार्किंग करायची. त्याचप्रमाणे ह्या ए बिंदूवर पण ठेवायचं, इकडे पण एक मार्किंग करायची आहे आणि इकडे पण एक मार्किंग करायची आहे. नंतर ह्या दोन बिंदूंना आपल्याला जोडून घ्यायचं, ह्या बिंदूला आणि ह्या बिंदूला जोडून घ्यायचं. हे झालं आपलं दुभागणे. याला नावं द्यायची बाकीच्यांना तर देऊ शकता सी डी ई. मी नेहमी म्हणतो की नावं देत जा. ठीक आहे, ई नाव वरी दिलं तरी चालतं, नाव कुठेतरी द्या. ठीक आहे, नाव नाही दिलं तरी काही नाही या प्रश्नामध्ये, पण नाव देत जा. म्हणजे एखाद एखाद्याला अपेक्षा राहते की नावं असायला हवे. पुढचा आणि चौथा प्रश्न आहे, अतिशय सोपा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. चलो, एक्स वाय रेषेवर एक्स वाय रेषा काढायची, रेषेवर आर बिंदू घ्यायचा, गुन्ह्याच्या सहाय्याने आरमधून जाणारे लंबरेषा काढायची. अतिशय सोपं आहे. आपल्याला एक्स वाय ही रेषा घ्यायची आहे. पहिले तर रेषा घेतली आपण. ठीक आहे, याला नाव देऊ ह्या रेषेला, इथं एक्स देऊ, इथं वाय देऊ. आता <clears throat> रेषेवरच आर बिंदू घ्यायचा आणि ह्या आर बिंदूतून जाणारा लंब काढायचा गुन्ह्याच्या साहाय्याने काढा. गुन्हा गुन्ह्या हा आहे. ह्या प्र याच्यामध्ये प्रॅक्टिस सेटमध्ये आपल्याला कोनमापक नाही विचारलं, लक्षात ठेवा. ठीक आहे, कोनमापक आपल्याला माहिती आहे कोनमापक कोणता असतं, हा कोनमापक असतो. ठीक आहे, जर आपण पाहिले नव्वदचं बरोबर येतं, नव्वद डिग्री बरोबर येतात. ठीक आहे, प्रत्येक लंब दुभा दुभागायचं म्हणजे आपल्याला नव्वदचा कोन नक्कीच येणार. ठीक आहे, इथं आर दिलं तर इथं काहीतरी नाव देऊन टाका. अशा प्रकारे आपण हा जो प्रॅक्टिस सेट आहे चाळीस संपवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपले येणारे व्हिडिओ पण पाहत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.